निवडणूक लढवायची असेल तर भाऊ पैसा लागतोय, साध्या माणसाचं ते काही काम नाही असं अनेक जण आपल्याला सांगताना तुम्ही पाहिलं असेलच. राजकारणी मंडळी सुद्धा प्रचंड गडगंज संपत्तीवालेच आहेत. कुठलाच राजकारणी हा आता गरीब राहिलेला नाही. साध्या नगरसेवकापासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पैसा तर सगळ्यांच्याकडेच आहे. मात्र आपल्या महाराष्ट्रात असे काही आमदार आहेत ज्यांची एकूण संपत्ती पाहून तुमचेही डोळे फिरतील. एखाद्या उद्योगपतीला सुद्धा लाजवेल अशी प्रचंड संपत्ती असलेल्या दहा आमदारांची यादीच आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलोय. या आमदारांकडे इतका पैसा आला तरी कुठून असा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच पडेल. हे आमदार नेमके आहेत तरी कोण, कोणत्या पक्षाकडून ते निवडून आलेत याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीत पहिलं नाव येतं ते म्हणजे parag shah यांचं. घाटकोपर पूर्व मतदारसंघातून parag shah यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राखी जाधव यांचा पराभव केला. parag shah हे गुजराती जैन कुटुंबातील आहेत. त्यांची एकूण संपत्ती तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपये असून ते महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदार ठरलेत. parag shah हे real estate company M I C I ग्रुपचे अध्यक्ष आहेत. त्यांची कंपनी गुजरात आणि चेन्नईमधील अनेक शहरांमध्ये रिअल इस्टेटचे काम पाहते. parag shah यांच्याकडे महाराष्ट्र, गुजरात आणि उत्तर प्रदेशसह अनेक राज्यांमध्ये मालमत्ता आहे. सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीतील दुसरं नाव आहे Prashant Thakur यांचं. Prashant Thakur हे सुद्धा भाजपचे नेते असून त्यांनी यंदा पनवेल विधानसभा निवडणुकीत बाळाराम पाटील यांचा जवळपास एकावन्न हजार मतांनी पराभव केलाय. Prashant Thakur यांची एकूण संपत्ती चारशे पंचाहत्तर कोटींपेक्षा जास्त आहे. आमदारकीचे मानधन, व्याज, जागेचे आणि घराचे भाडे आणि शेअर्स मधील गुंतवणूक यामधून त्यांना हे उत्पन्न मिळते. मागील पाच वर्षात त्यांच्या संपत्तीत झपाट्याने वाढ झाली आहे. सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीतील तिसरं नाव आहे ते भाजप आमदार मंगल प्रभात लोढा यांचं. मंगल प्रभात लोढा यांच्याकडे सध्या चारशे सत्तेचाळीस कोटींपेक्षा जास्त संपत्ती आहे. त्यांच्याकडे दोनशे अठ्ठावीस कोटींची जंगम मालमत्ता आहे तर दोनशे एकवीस कोटींची स्थावर मालमत्ता आहे. सोने, शेअर मार्केटमध्ये त्यांनी पैशांची गुंतवणूक केली आहे. मंगल प्रभात लोढा यांची अन्य महत्त्वाची ओळख सांगायची झाल्यास ते लोढा बिल्डर्सचे मालक आहेत. मुंबई आणि उपनगरांमध्ये असलेल्या लोढा बिल्डर्सचे मालक मंगल प्रभात लोढाच आहेत. नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मंगल प्रभात लोढा यांनी मलबार हिल मतदारसंघातून ठाकरे गटाच्या भेरूलाल चौधरी यांचा पराभव केला होता. चौथं नाव आहे प्रताप सरनाईक यांचं. प्रताप सरनाईक हे शिंदे गटाचे आमदार असून ओला माजीवाडा मतदारसंघातून त्यांनी ठाकरे गटाच्या नरेश मणेरा यांचा एक लाखांहून अधिक मतांनी पराभव केलाय.
प्रताप सरनाईक यांची ही संपत्ती जास्त आहे. त्यांची एकूण संपत्ती तीनशे तेहतीस कोटींपेक्षा जास्त असून त्यात शंभर कोटी जंगम मालमत्ता आणि दोनशे बत्तीस कोटींच्या स्थावर मालमत्तेचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रताप सरनाईक यांची एकूण संपत्ती एकशे त्रेचाळीस कोटी होती. मात्र मागील पाच वर्षात त्यात भरघोस वाढ झाल्याचं दिसतंय. हॉटेल व्यवसाय, बांधकाम व्यवसाय अशा माध्यमातून त्यांनी ही संपत्ती मिळाल्याचं म्हटलं आहे. पाचवं नाव आहे समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांचं. मानखुर्द शिवाजीनगरमधून सर्व विरोधकांना आसमान दाखवत अबू आझमी यांनी मतदारसंघात आपला दबदबा यंदाही कायम ठेवलाय. अबू आझमी यांच्या संपत्तीबाबत सांगायचं झाल्यास तीनशे दहा कोटींच्या वर हा आकडा जातोय. यात दोनशे चोपन्न कोटी जंगम मालमत्ता आणि चोपन्न कोटींच्या स्थावर मालमत्तेचा समावेश आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या उत्तर भारतीय मुस्लिमांवर अबू आझमी यांची चांगली पकड असल्याचं मानलं जाते. सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीतील सहावं नाव आहे काँग्रेसच्या vishwajit kadam यांचं. स्वर्गीय पतंगराव कदम यांचे सुपुत्र असलेल्या vishwajit kadam यांनी पलूस कडेगाव मतदारसंघातून भाजपच्या संग्राम देशमुख यांचा तीस हजार मतांनी पराभव केला आणि तिसऱ्यांदा आमदारकी खिशात घातली. vishwajit kadam यांची एकूण मालमत्ता तीनशे कोटींच्या घरात जाते. भारती विद्यापीठ, भारती हॉस्पिटल, साखर कारखाने, बँका या माध्यमातून vishwajit kadam थेट जनतेशी जोडले गेलेत. vishwajit kadam यांची जंगम मालमत्ता दोनशे त्रेचाळीस कोटी आहे, तर स्थावर मालमत्ता पंचावन्न कोटींच्या आसपास आहे. सातवं नाव आहे भाजप आमदार Sameer Meghe यांचं. ते हिंगणा मतदारसंघाचे आमदार असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या रमेशचंद्र बंग यांचा पराभव केलाय. Sameer Meghe यांच्या संपत्तीबाबत सांगायचं झाल्यास दोनशे एकसष्ट कोटींपेक्षा जास्त आकडा जात असून यातील जंगम मालमत्ता एकशे चौऱ्याहत्तर कोटी आहे, तर स्थावर मालमत्ता शहाऐंशी कोटींच्या घरात जातीये. जंगम मालमत्तेबाबत त्यांच्या पत्नी वृंदा मेघे यांच्या नावे साठ कोटी त्र्याऐंशी लाख, समीर मेघेंच्या नावे एकशे नऊ कोटी एकोणपन्नास लाख आणि एक कोटी दहा लाख इतकी संपत्ती आहे. मुलगी रिधिमा मेघे हिच्या नावावर सुद्धा तीन कोटी एकोणचाळीस लाख एक्केचाळीस हजारांची संपत्ती आहे. तर स्थावर मालमत्तेमध्ये समीर मेघेंच्या नावे एकोणसाठ कोटी त्र्याहत्तर लाखांची संपत्ती असून पत्नी वृंदा मेघेंच्या नावे सव्वीस कोटी ब्याऐंशी लाखांची मालमत्ता आहे. आठवं नाव आहे tanaji sawant यांचं. भूम परांडा मतदारसंघातून tanaji sawant यांनी एक हजार पाचशे नऊ मतांनी निसटता विजय मिळवला आणि शरद पवार गटाच्या राहुल मोटे यांना पराभवाचं पाणी पाजलं. tanaji sawant हे सुद्धा पैशाने गडगंज श्रीमंत आहेत. त्यांची एकूण संपत्ती दोनशे पस्तीस कोटींच्या घरात असून यातील एकशे एकोणतीस कोटींची जंगम मालमत्ता आणि एकशे पाच कोटींच्या स्थावर मालमत्तेचा समावेश आहे. tanaji sawant यांच्या संपत्तीत पाच वर्षात पन्नास कोटींची भर पडली आहे. tanaji sawant यांच्या उत्पन्नाचा स्रोत गुंतवणुकीवरील परतावा, मालमत्ता भाडे, पगार आणि शेती हा उत्पन्नाचा स्रोत आहे.
नववे नाव आहे Rajesh Pawar यांचं. ते भाजपचे आमदार असून नांदेडमधील नायगाव मतदारसंघातून आमदार झालेत. त्यांनी काँग्रेसच्या मीनल खतगावकर यांचा सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणतीस मतांनी पराभव केला. राजेश पाटील यांची एकूण संपत्ती दोनशे बारा कोटींपेक्षा जास्त असून यात एकोणसाठ कोटी जंगम मालमत्ता आणि एकशे त्रेपन्न कोटी स्थावर मालमत्तेचा समावेश आहे. शेती आणि व्यापार हा त्यांचा व्यवसाय आहे. सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीतील दहावं नाव आहे bapusaheb pathare यांचं. यंदा वडगाव शेरी मतदारसंघातून त्यांनी शरद पवारांच्या तुतारीवर निवडणूक लढवली होती आणि सुनील टिंगरे यांचा पराभव करत नवा इतिहासही त्यांनी रचला. bapusaheb pathare यांची एकूण मालमत्ता दोनशे आठ कोटींपेक्षा जास्त आहे. यात जंगम मालमत्ता एक्केचाळीस कोटी तर स्थावर मालमत्ता एकशे सहासष्ट कोटींच्या आसपास आहे. तर अशा प्रकारे हे होते महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत दहा आमदार. बाकी तुम्हाला काय वाटतंय, आणखी कोणकोणते आमदार गडगंज श्रीमंत आहेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी Hello Maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.